आता वाजले 4. मोटरची लाईट जाते आणि मी मोटर चालू केली. गिनीवर भिजावला बरं दिवस झालं. आज म्हणलं काय होईल ते होईल, तेवढ्या 4-5 सऱ्या भिजवावत्या म्हणून चालू केले. हो का झालं, ही सरी आली आता हितपर भिजत चालले पाणी, 2-2 सऱ्यांवर जातं मस्तपैकी. आता इतका मोठा वाढलाय, पलीकडचा आहे हेच कापून टाकायचा आहे गुरांना. आणि मकाला पण आता तुरा आल्या, त्याच्यामुळे गुरांना टाकायचं आहे, हरकत नाही. बिगांना बिगर तुऱ्याची टाकले ना मग लय कवळी. चला दारं मोडते आता मस्तपैकी. लाईट जायचा टायमिंग झालाय आणि हो का दिवस पण मावळायला लागलाय. दिसतोय का सूर्य तिकडं चाललेला? छान. काल भिजवली वांगी, थोडीशी वांगीच फक्त भिजवली, मिरच्या तर काय भिजवल्याच नाहीत. पाणी सगळं वर शेताला नेलतं ना. लाईट गेली का मोटरचं झाले बंद. लाईट गेली म्हणलं की आता काय काय येईल ते पाणी. जाऊ द्या, मोटर करते बंद. इकडं एवढं भिजलं, काँग्रेस काढायचं आहे म्हणून म्हणलं चला हे घेऊया भिजवून. आता गुरांचं काम आवरायचं. चलो लगे रहो काम पे. आता हे झाडून काढते सगळं पाडदिशीने, गुरांचं आवरती. आज जाऊ देवळा पुढं का नको जायचं? इथं थोडं पाणी मारते का एवढ्यातल्या एवढ्यात? मी तर वरी झाडून घेते सगळं. रस झाडलं तरी झाडावं लागतंय, पण आता हे वाट्या लागतंय वर आहे. चला पोरं आली शाळेतनं, डबा ठेव घासायला. छान दिवस मावळलाय आणि कशी काय संध्याकाळी फुलं फुललेली मस्त दिसतात. देवाची वात उदबत्ती लावलेली आहे. संध्याकाळची वेळ झालेली, देवाची वात उदबत्ती ही केलेली मस्त. आज तुम्हाला आवाज येतोय का हरिपाठाचा? जायचंय वस्तीवरती उरकून. कागदी फुलाचं झाड पण एकदम मस्त फुललंय. गुरांचं आवरलं, आता फक्त धार राहिली काढायची. स्वयंपाक काय नाही करायचा. पोरांना पोरं पण यायच्या सगळी. बापू तर गेला आमचा रानात आलं की गेला. आता हे सगळे उरकतात, आत्या ही पुरी, पुरींचा चाललाय अभ्यास. चलो उरकल्यावरती आता धार काढायची. धार काढल्या म्हणलं
होतं की अजून मासे दिसतात.
होतंय ना. गुराला मी खाई टाकले गाईला आता गोळी ठेवून.
तो उरकायचं.
उरकायचं की हातपाय तोंड तर धुतलंय, डोकं विचारायचं. ह्यांचं उरकलंय का बघायचं पुरींचं. तयारी चालली आणि चला.
चला चला.
अजून उशिरा यायचं तो वाईट. काय करते? चल.
जायचं. कुत्र्यांची मिटिंग ही चालल्यात पुढं, आम्ही जायचो मागणं. मी आता धार काढून आणली. तसं धार काढाय पण लागते या उशीर झाल्यावर धार काढायला. मग न्या की आणि आत स्वेटर घालून जायचं, शोटर घालून जायचं. ज्ञानू तयार केलं. अण्णा जर्किंग घेतलं त्या दिवशी 1200 रुपयाचं. बघू अण्णा कसं दिसतंय. असं मागं उभा थांब की बाई, दिसू दे की चांगलं. हां, टोपी त्याची, त्याला जर्किंग त्याला नव्हतं, त्याला घेतलं. आता ज्ञानेश्वरीला आणायचे. आणि कुत्र्यांची मिठी.
मला असलं नाही, मला फॅन्सी म्हणणार.
हा, फॅन्सीच आणायचे. हा, कुत्री उठून बसली म्हणजे ते दुधाची बादली ना.
कुत्री उठूनच बसली. पण मी इथंच ठेवलं होतं का?
काय? हा, ये ये, तूच राहिली होती, ये. थांब आता, वतू दे दूध, थांब. आणू येते, थांबा. दूध तुला पण ठेवायचंय, चल चला. आ हा, चल चल ठेव. कुठं जायचं म्हणलं तरी आधी कुत्र्यांना भाकरी टाकाव्या लागतात. कश काय वळीबार उभा राहिली होती चेहरीची चेहरी पण. तर ह्यांना भाकरी टाकायच्या मस्तपैकी. या चला इकडं लाईनीने व्हा, चला लाईनीत लाईनीत. बघितली का? तुम्हाला वाटेल हे काय प्रकार आहे, पण त्यांना भाकरी टाकावं लागतात. त्या राखणदार आहेत म्हणा, कुठं गेलं तरी कुत्र्यांसाठी इलाज नाही त्याला काय. सुद्या तर चला बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. ही गेली पुढं, मला पण उरकून जायचंय. मी नाश्विन जाणार आहे गाडीवर आता. दूध ही तापतंय ना तवर.